हाय, नमस्कार. बघा, ही माझी पोरगी दिवसभर अशी मला खेटून लोळायलेली असती बघा. तुमच्या घरात पण आहे का असं शेंडफळ, जे दिवसभर आईला चिटकून राहतं या? जेवतानी, खातानी, पेतानी नुसती माईच्या मागं असती या. तुमच्या घरी पण सांगा कोण आहे का असं. तर काय करायचं आहे, लाडाची म्हणून हो का ही अशी. बघा कशी बघती या वाटाणी डोळे करून. दिवस रात्र ही अशी चिटकून पडलेली असती या. कामाला जाईल तेवढीच तेवढी लांब असती. घरी आले की महागच मम्मी मम्मी करून. ते बाकीची दोन नाही ती मोठी, पण हिला सारखी मम्मी लागती या. झाला का तुमचा पण स्वयंपाक वगैरे, जेवणं खावणं? माझा करायचा आहे बघा स्वयंपाक अजून. आज पोरावांना यायला उशीर झाला कामावरून, त्याच्यामुळं निवांत बसलाव दोघी पण. भाकरी टाकायच्या त्या, पण बसले, कंटाळा आला, लेकरं आली नाही ती घरी अजून म्हणून. आता चार भाकरी टाकायच्या आणि वरणाला फोडणी टाकायची. झाला मग स्वयंपाकच झाला. तुम्ही पण सांगा तुमचा पण स्वयंपाक झाला का ते. तर आज पहिल्यांदाच मी असा छोटासा ब्लॉग काढलाय. तुम्हाला आवडला तर कमेंट करून मला सांगा कसा वाटतोय ते. बाय कर ग, बाय.